सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय असा आहे की जगात किती प्रकारचे देव आहेत आणि आम्हाला माहीत पाहिजे की जगामध्ये किती प्रकारचे देव आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, ह्या जगामध्ये दोन प्रकारचे देव आहेत. किती? दोन प्रकारचं. पहिला देव आहे तो वास्तविक देव आहे आणि दुसरा देव आहे ते काल्पनिक देव. ह्या जगामध्ये दोन देव आहेत. एक म्हणजे वास्तविक देव. वास्तविक देव कोणाला म्हणायचं? ज्या देवाचं खरोखर अस्तित्व आहे त्याला वास्तविक देव म्हणायचं. आणि काल्पनिक देव म्हणजे कसं की मनुष्याच्या कल्पनेनं स्वतःच्या पोटासाठी काही लोकांनी देव तयार केल्यात आणि आपली उपजीविकेचं जे साधन केल्यात त्याला काल्पनिक देव म्हणायचं. मग आता काल्पनिक देव आणि वास्तविक देव ओळखायचं कसं? ह्याचं फार सोपं उत्तर आहे. ते ओळखायचं कसं? तर ते तुम्हाला शास्त्राद्वारे कळणार. आज तुम्हाला सर्व शास्त्राचा अभ्यास पाहिजे. उदाहरणार्थ चार वेद वाचा, अठरा पुराण वाचा, रामायण, महाभारत, भगवद्गीता वाचा, पुराण वाचा, कुराण वाचा, बायबल वाचा. या सगळ्याचा तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला वास्तविक देव आणि काल्पनिक देव यांच्यामधला भेद कळणार. ह्या यूट्यूब चॅनलचा उद्देश हाच आहे की लोकांच्यापर्यंत सत्य पोहोचावं, आध्यात्मिक ज्ञान लोकांच्यापर्यंत पोहोचावं, हाच हा यूट्यूब काढण्याचा उद्देश आहे. आणि वास्तविक देव किती आहेत तर तुम्हाला सांगतो, वास्तविक देव हा एकच आहे, ज्यानं आकाश, पृथ्वी, हे मनुष्य, पशु, पक्षी, तारे निर्माण केलं आणि मनुष्याचा जो जीव घेतोय आणि तो एकच आहे. आणि ते कोण आहे ते बघितलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी आम्हाला शास्त्राचा अभ्यास पाहिजे. हे व्हिडिओ करायचा उद्देश हाच आहे आणि हे चॅनल करायचा उद्देश हाच आहे की लोकांच्यापर्यंत सत्य न्यावं. ह्या जगाची दुर्दशा येणाऱ्या काळात फार भयानक होणार आहे आणि ती कशी होणार आहे, काय होणार आहे ते आम्हाला ह्यातनं कळतंय पवित्र बायबलमधून. आणि मी म्हणत नाही की हेच कराय, तुम्ही सगळ्या धर्माचा अभ्यास करा आणि ह्याचा पण अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला सत्य समजेल. आणि ज्यावेळी माणसाला सत्य समजेल त्यावेळी त्याला काय कोणाच्या ज्ञानाची गरज नसते, ते माणसाला स्वतः घेते. एकतर तुम्ही पूर्णपणे स्वर्गात जाणार किंवा पूर्णपणे नरकात जाणार आणि नरकात तुम्ही जाऊ नये, स्वर्गात तुमचा प्रवेश व्हावा हीच देवाची इच्छा आहे. आणि देव काय आकाशवाणी करणार नाही, तर तिची माणसं सांगून, तिची लोक सांगून पाठवून तुम्हाला ते सत्य पोचणार. आणि खरोखर समजून घ्या, वास्तविक देव, काल्पनिक देव, आम्ही जे काय कृती करणार आहे त्या सर्व कृतीचा आम्हाला देवाला हिशोब द्यायला लागणार आहे आणि त्या हिशोबातनं आम्ही निष्ठाला पाहिजे. आणि सैतानाची इच्छा हीच आहे की आमच्यावर न्याय यायला पाहिजे आणि आमचा जो न्याय आहे तो मेल्यावर होणार आहे. आणि त्यासाठी आम्हाला माहीत पाहिजे आमचा न्याय कोण करणार आहे, कसा करणार आहे. आणि खरोखर आम्हाला अंधारातनं प्रकाशात गेलं पाहिजे आणि हा प्रकाश काय आहे, अंधार काय आहे हे समजण्यासाठी तुम्हाला हे पवित्र बायबलचा अभ्यास केला पाहिजे, तरच तुम्हाला ते समजणार आहे. आम्ही लोकांना म्हणतं काय सांगत नाही की बाबा हे असं आहे तसं आहे, तर जे आम्ही शास्त्राचा अभ्यास केला आहे त्या शास्त्रातून तुम्हाला सांगतोय. आणि खरोखर तुम्हाला पण मी विनंती करतो की तुम्ही वास्तविक देव आणि काल्पनिक देव याचा भेद तुम्ही उलगडा, म्हणजे तुम्हाला सत्य समजेल आणि सत्य समजलं म्हणजे तुम्ही स्वतंत्र होणार आहे. आणि खरोखर देवानं मला हे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल देवाचे नाव कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.